गायरान जमिनीतील अवैध उत्खननाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. RK infrastructure E private limited, Pune, base camp Pathri, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद यांनी मौजे पाथरी येथील पाझर तलाव संपादित गट क्रमांक 130 मधून NH 753F ह्या औरंगाबाद-जळगाव राष्ट्रीय महामार्गाचे फुलंब्री तालुका हद्दीतील पॅकेज 1च्या रस्ता कामासाठी 500 ब्रास उत्खनन व वाहतूक करण्याची परवानगी मागितली होती. यासाठी सदर कंपनीने 500 ब्रास मुरम उत्खननाकरिता 2 लाख रॉयल्टी, 6,000 रुपये पृष्ठभाडे तसेच अर्ज फी 500 रुपये असे एकूण 2,06,500 रुपये ग्रास प्रणालीवर चलान 27/8/2020 रोजी शासन जमा केले होते. औरंगाबाद ते सिल्लोड महामार्ग क्रमांक 753F साठी मुरुम उत्खननाची व वाहतुकीची परवानगी मागितली होती. त्यांनी परवानगी घेतली, परंतु त्यांनी उत्खनन हे गट क्रमांक 130, 138, 145 या गटातील केले आहे. यासाठी फुलंब्रीचे तहसीलदार साहेबांनी कुठल्याही कागदपत्रांची चौकशी न करता सरळ गायरान जमीन उत्खननाची परवानगी दिलेली असून प्रत्यक्षात तलावाची हद्द कायमस्वरूपी केलेली नाही. 500 ब्रास मुरमाचे उत्खनन गट क्रमांक 130 मधून देण्यात आले होते. उत्खननाचा कालावधी 29/8/2020 ते 1/9/2020 या कालावधीत करिता देण्यात आला होता, परंतु अजूनही या ठिकाणाहून अवैध मुरमाचे उत्खनन सुरू आहे. याकडे फुलंब्री तालुक्यातील अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष आहे असे पाहावयास मिळते. महाराष्ट्र जमीन अधिनियम कायदा 1966 नुसार उल्लंघन केलेले असून गौण खनिज 10/0316/ प्रकरण क्रमांक 204/ख नुसार कलम 48(7) क, 48(8) 1 व 2 नुसार तहसीलदार साहेब तसेच संबंधित कंपनी दोषी असल्याने दोषींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. सदरील चौकशी निपक्ष व पारदर्शी होण्यासाठी प्रकरणामध्ये स्थळ पाहणी माझ्या प्रत्यक्ष करण्यात यावी. 8 दिवसात संबंधितांवर कारवाई न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा अझर अनवर सय्यद यांनी निवेदनात नमूद केले आहे. या निवेदनाच्या प्रती खनिकर्म अधिकारी साहेब औरंगाबाद, माननीय उपविभागीय अधिकारी साहेब औरंगाबाद, माननीय तहसीलदार साहेब फुलंब्री यांना देण्यात आले आहेत. Udayvarta news Marathwada bureau chief Ganesh Dhembre.
आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.